जळगाव जिल्ह्यातील एका गावामध्ये रेल्वे रुळावर एका 65 वर्षीय व्यक्तीचा मृतदेह असल्याची माहिती मिळाली आणि माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी एकच गर्दी झाली की मृतदेह नेमका कोणाचा आहे, काय आहे. बघता बघता ही बातमी पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचली आणि आजूबाजूला बरीच गर्दी जमा झाली. पण मात्र गर्दीपैकी एकानं त्या व्यक्तीचा मृतदेह ओळखलेला होता आणि त्या व्यक्तीच्या घरीसुद्धा सांगितलेलं होतं. मग ज्या व्यक्तीचा मृत्यू झाला त्या घरातले काही कुटुंबातले लोक त्या ठिकाणी पोहोचले आणि त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्या मृतदेहाची ओळख पटवली आणि ओळख पटवल्यानंतर मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. आता पोस्टमॉर्टम झाल्यानंतर अंत्यविधीची संपूर्ण तयारी सुरू झाली आणि पोस्टमॉर्टम केल्यानंतर मृतदेह घराच्या दिशेनं आणला. अंत्यसंस्काराची संपूर्ण तयारी झाली. गावातले लोक जमा झाले, पाहुणे रावळे मित्रमंडळी सगळे त्या ठिकाणी जमा झाले आणि बघता बघता अंत्यसंस्कार सुरू करण्याच्या तयारीमध्येच ज्या व्यक्तीचा मृतदेह झाला होता तो व्यक्तीच पायी पायी चालत त्या ठिकाणी आला होता आणि एक मोठा चमत्कार म्हणून गावामध्ये एकच खळबळ उडाली होती आणि सगळीकडं एकच चर्चा सुरू झाली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यातील पाळधी गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या गावाजवळच एक रेल्वेचा रूळ आहे, रेल्वे पटरी आहे आणि या पटरीवर एका 65 वर्षीय व्यक्तीचा मृतदेह मिळाला होता. नाव होतं रघुनाथ खैरनार. रघुनाथ खैरनार यांचा मृतदेह रेल्वे पटरीवर असल्याची माहिती जेव्हा त्यांच्या कुटुंबियांना मिळाली, ते कुटुंब त्या ठिकाणी पोहोचलं आणि त्या मृतदेहाची ओळख पटवली. आता स्पष्टपणे चेहरा ओळखू येत नव्हता, चेहरा जखमी झालेला होता, पण मात्र अंगामध्ये घातलेले जे कपडे होते आणि त्या मृतदेहाच्या बाजूला असलेली जी चप्पल होती आणि शरीरावर जे गोंदलेलं होतं ते हुबेहूब रघुनाथ खैरनार यांचंच होतं. मग आता कपडेसारखे चप्पलसारखे गोंदलेलं आहे म्हणून नातेवाईकांनी त्या ठिकाणी मृतदेहाची ओळख पटवली. मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पोस्टमॉर्टमला पाठवल्यानंतर अंत्यविधीची तयारी करण्यात आली. सगळे गावातले लोक जमा झाले, सगळे पावळे रावळे त्या ठिकाणी जमा झाले आणि अंत्यविधीची तयारी केली. पण अंत्यविधीची तयारी सुरू असतानाच त्या ठिकाणी तेच 65 वर्षीय रघुनाथ खैरनार हे गावामध्ये चालत चालत येत होते.
मग ते चालत चालत येत असताना त्या ठिकाणी काही गावकऱ्यांना त्यांनी बघितलं आणि त्यांना एक मोठं आश्चर्य झालं की चमत्कार झाला, चमत्कार झाला, रघुनाथराव चालत कसं का आले, म्हणून सगळीकडे एकच बोंबाबोंब उठली. काही जण खुश झाले तर काही जण भयभीतसुद्धा झाले, कारण की ज्या व्यक्तीचा मृत्यू झाला त्या व्यक्तीची संपूर्ण गावभरामध्ये चर्चा झाली होती आणि तोच व्यक्ती चालत चालत आला, नेमकं असं कसं काय झालं असा एकच प्रश्न सगळ्यांना पडला होता. जेव्हा रघुनाथ यांच्याकडे विचारणा करण्यात आली, त्यांच्या कुटुंबाला विचारलं तेव्हा समजलं की हे असेच काही दिवसांपासून 4-4 दिवस 5-5 दिवस कुठेही जात होते. त्यांची मानसिक स्थिती बरोबर नाही आहे, ते एकदा गेले की वापस येत नव्हते. पण मात्र रेल्वे रुळावर यांच्यासारख्याच एका व्यक्तीचा मृतदेह मिळाला आणि त्याच्या अंगावर यांच्यासारखेच कपडे होते, चपला होत्या, गोंदलेलं सुद्धा त्यांच्यासारखंच होतं, म्हणून त्या कुटुंबियाचा गैरसमज झाला असं त्या कुटुंबियाकडून सांगितलं आणि दुसऱ्याच व्यक्तीचा मृतदेह यांचा असला म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आणला आणि अंत्यविधीची तयारीसुद्धा सुरू केली. पण मात्र ज्या पद्धतीनं ते चालत चालत घरी आले आहेत त्यामुळं त्या ठिकाणी शोकाकुल झालेलं वातावरण आनंदात बदललं आहे. तर काही जणांनी चमत्कार म्हणून सुरुवातीलाच एक मोठा प्रश्न निर्माण केला होता, पण मात्र अखेर संपूर्ण चौकशी केल्यानंतर हे सगळं प्रकरण केवळ गैरसमजामधून तयार झालेलं आहे आणि दुसऱ्याच एका व्यक्तीचा मृतदेह त्या ठिकाणी आणल्यामुळं एक मोठा प्रश्न निर्माण झाला की तो मृतदेह नेमका आता कोणाचा आहे, काय आहे, त्याची ओळख पटवावी लागणार आहे आणि मग त्या ठिकाणी सगळी काही कारवाई होणार आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं ही घटना घडली आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्ट कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.